हॅलो, हाय, नमस्कार. मी सो जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे ब्लॉग. उन्हाळा म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये कुरडई ही बनवली जाते. मग कुणी रव्यापासून बनवतो, कुणी तांदळापासून बनवतो, कुणी गव्हापासून बनवतो. आज आपण गव्हापासून कुरडई बनवणार आहोत. 2 किलो गहू घेतलेला आहे, निवडून घेतला आणि त्याला एका डब्यामध्ये टाकून घेते. 2 पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून भिजायला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. बऱ्याच जणांना कुरडई आवडते, मग ओली आवडते, कुरडईचा चीक आवडतो, कुणाला थोडीशी वाळलेली आवडते, बऱ्याच जणांना तळलेली आवडते आणि त्याही पलीकडे बऱ्याच जणांना कुरडईची भाजीही आवडते. तर मला कुरडईचा सगळाच प्रकार आवडतो, म्हणजे ओली पण आवडते आणि कुरडईची भाजी पण आवडते. तर आपल्याला हा गहू भिजत घालायचा आहे आणि त्यातलं रोजचे रोज आपल्याला पाणी बदलायचं आहे. म्हणजे आज जर समजा आपण 12 वाजता गहू भिजू घातला तर दुसऱ्या दिवशी 12 ते 1च्या दरम्यान आपल्याला यामधलं पाणी काढायचं आहे आणि दुसरं पाणी टाकायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला पूर्ण गव्हामधलं पाणी काढून टाकायचं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि परत त्यातलं वरचं पाणी काढून टाकायचं आहे, कारण 4 दिवस झालेले असते आणि गव्हाला आंबूस वास येत असतो. खूप वास यायला नको गव्हाला, म्हणून आपल्याला असं धुवून घ्यायचं आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, जास्त गहू भिजलेला असल्यामुळे गव्हातून चीक बाहेर येत असतो, त्यामुळे गव्हाला जास्त हलवायचं नाही, अद्दर पाणी टाकायचं आणि वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी तसं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हा चीक घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं मीठ लावायचं आणि त्यामध्ये गहू टाकायचा. पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हा गहू बारीकसर वाटून घ्यायचा आहे. खूप पण पेस्ट करायची नाही किंवा खूप जाडसर पण ठेवायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हा थोडासा जाडसर वाटून घ्यायचा आहे गहू. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व वाटून घेते आणि एका पाटीमध्ये जमा करते. 2 किलो असल्यामुळे जास्त पण वेळ लागत नाही, 1 तासाच्या आत हा आपला चीक घेऊन होतो. जर एकटं जर घेणार असेल तर, दोघे तिघे जर असतील तर काही 15-20 मिनिटामध्येच हा चीक आपला घेऊन होतो. पण चीक घ्यायचा पण एक टाईम असतो. एकतर तुम्ही जास्त ऊन झाल्यावर चीक नाही घ्यायचा, 5-6च्या नंतर चीक घ्यायचा किंवा मग 10च्या दरम्यान घ्यायचा सकाळी. आणि ऊन झाल्यानंतर काय होतं, चीक कमी निघतो गव्हातून आणि फेस जास्त होतो. तर आता डब्याला मी असा पांढरा कपडा बांधून घेत आहे आणि त्याला ओला केलेला आहे आणि वरतून मीठ टाकत आहे. मीठ का टाकायचं, कारण चिकट असतो ना गहू, तो हाताला वगैरे बऱ्याच वेळेस चिटकून राहतो, कपड्याला पण चिटकून राहतो. त्यामुळे काय करायचं, त्याला मीठ लावायचं आहे. आणि हा गहू ना पूर्ण हाताने दाबून त्यातला चीक काढून घ्यायचा आहे आणि गहू एका साईडला भांड्यामध्ये ठेवायचा आहे. तर आता सुरुवात मिक्सरवरती वाटताना पाणी टाकलं होतं, त्यामुळे आता जास्त काही पाणी टाकायचं नाही आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, यामधला गहू काढून घ्यायचा आहे दाबून आणि चीक तसाच ठेवायचा आहे. पूर्ण गहू काढून घेतल्यानंतर आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे. मग आता गाळताना आपल्याला चाळणी वगैरे काही घ्यायची नाही आहे, डायरेक्ट तुम्ही हा कपड्यावरती टाकू शकता. त्यातून काही खाली गहू वगैरे जाणार नाही, त्यामुळे काही टेन्शन नाही, कारण बऱ्याच वेळेस खाली गहू वगैरे जाईल म्हणून बऱ्याच जण गाळून घेतात, पण भांडे वगैरे जास्त खराब करायची गरज नाही. आता थोडंसं दाबून घेते, म्हणजे खोल करून घेते आणि वरतून आपल्याला हा चीक टाकून घ्यायचा आहे आणि लगेच गाळला जातो, फक्त सुरुवातीला घट्ट असल्यामुळे वेळ लागतो.
आता सुरुवातीचा जो चीक असतो ना तो खूप घट्ट असतो, त्यामुळे लगेच कपड्यातून खाली गाळला जात नाही, पण हाताने थोडा फिरवत फिरवत आपल्याला हा चीक पूर्ण गाळून घ्यायचा आहे. आणि नंतरचं जे आहे ना चीक त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे लगेच गाळला जातो. राहिलेल्या गव्हामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि दोन्ही हाताने छान असं चुरून घ्यायचं आहे, पूर्ण चीक यातला काढून घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळेस आपल्याला असंच हे पाणी टाकून पूर्ण गव्हातला चीक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यातला चीक पूर्ण निघाल्यानंतर आपल्याला बास करायचा आहे, म्हणजे फेस वगैरे आला ना की आपल्या लक्षात येतं आता चीक नाही आहे यामध्ये. झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे सकाळी उठल्या उठल्या, किंवा मग तुम्ही रात्री झोपायच्या आधी पण थोडंसं पाणी यातलं काढू शकता वरचं आणि दुसरं पाणी टाकू शकता, त्याने आणखी छान पांढऱ्या शुभ्र कुरडया होतात. किंवा तुम्हाला जर वाटलं की आपल्या कुरडया लाल होतील, थोडासा लालसर गहू आहे, तर तुम्ही काय करू शकता, यावरती थोडीशी तुरटी पण फिरवू शकता. आता पूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर मी चीक एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि यामध्ये ज्या गाठी असतात ना त्या हाताने पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत, कारण पूर्ण चीक खाली तळाला जाऊन जमा होतो आणि त्या गाठी पूर्ण जर नाही मोडल्या तर आपल्या चिकामध्ये खूप साऱ्या गाठी होतात, त्यामुळे व्यवस्थित एकसारखं आपल्याला हलवून ह्या पूर्ण गाठी काढून घ्यायच्या आहेत. चीक मोजलेला आहे, जेवढा चीक आहे ना तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाणी मला जास्त लागतं, पण आता सुरुवातीला मी जेवढा चीक आहे ना तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मोठ्या पातेल्यामध्ये मी गरम करायला ठेवत आहे. आता गहू जर जुना असेल तर थोडंसं पाणी जास्त लागतं, नवीन गव्हाला जरा पाणी थोडंसं कमी लागतं, तसा अंदाज तुम्ही घ्या आणि पाणी कमी जास्त करू शकता. आता मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकत आहे. मिठाचा अंदाज बऱ्याच वेळेस चुकतो, तर पाणी जेवढं गरम करायला ठेवलेलं आहे ना त्या प्रमाणामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित चीक टाकायचा आहे एका हाताने आणि एका हाताने मिक्स करायचं आहे. सतत हलवायचं आहे. गॅस लहान केलेला आहे मी, मोठ्या गॅसवर हे करायचं नाही, लहान गॅसवर करायचं. फास्ट फास्ट आपल्याला हा चीक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे गॅसवरती व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी हे पातेलं खाली घेतलेलं आहे आणि छान असं हे मिक्स करून घेते, कारण सुरुवातीलाच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या वेळेस आपल्याला गाठी नाही होऊ द्यायच्या, जर यावेळेस गाठी झाल्या तर त्या गाठी मोडल्या जात नाहीत. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत मी गॅसवर ठेवलेलं आहे. आपल्या या कुरडयांना खूप छान होणार आहे. तुम्ही बघू शकता चीक किती छान आहे, पांढरा शुभ्र आहे, एकही गुठळी झालेली नाहीये. आता चमच्याला पातेल्याला खूप असा चीक लागलेला असतो ना, तर प्रत्येक वेळेस मिक्स केल्यानंतर आपल्याला हा चीक ना पाण्याचा हात घेऊन काढायचा आहे आणि मध्यभागी ठेवायचा आहे आणि पूर्ण झाकण लावून परत हा चीक शिजून घ्यायचा आहे. आता गॅस थोडासा मोठा, म्हणजे खूप मोठा नाही आणि खूप लहान नाही, मध्यम गॅस करायचा आणि हे झाकून ठेवायचं आहे 7-8 मिनिटासाठी. हे छान असं शिजून घ्यायचं आहे. 2 वेळेस असं करायचं आहे. चीक शिजला का नाही कसं कळतं, तर ह्याला चकाकी येते, एक काचेसारखं चमकतं, तर त्यावेळेस आपला चीक झालेला आहे. 15 ते 20 मिनिटानंतर चीक शिजून होतो.
तर छान अशा कुरडया आपण घालून घेऊ. तर खूप छान आणि पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या कुरडया होत आहेत आणि एकसंध होत आहेत, तार वगैरे काही तुटत नाही, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, खूप छान अशा ह्या कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि 2 दिवसानंतर तुम्हाला मी दाखवत आहे, वाळून पण खूप छान झालेल्या आहेत. जाडी तुमच्या आवडीने तुम्ही करू शकता, लहान मोठी तार पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार या कुरडईची घेऊ शकता. तर तुम्हाला मी आता तळून दाखवते, खूप छान फुलतात. मोठी तार घेतली तर आणखी मोठी फुलते, पण मी खूप मोठ्या केलेल्या नाही आहेत. जेवढी कुरडई मोठी कराल तेवढी कढई मोठी घ्यावी लागते, तेल जास्त टाकावं लागतं. कमी तेलामध्ये पण ह्या खूप छान अशा फुलतात, तुम्ही बघू शकता पांढऱ्या शुभ्र आपल्या या कुरडया झालेल्या आहेत. तर नक्की करून बघा अशा पद्धतीच्या कुरडया. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला.